Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सेवा फाउंडेशनच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. सदरचा सेवा करिअरचा महाकुंभ हा भव्य दिव्य कार्यक्रम सोलापूरच्या नेहरू नगर येथे पार पडला. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून मुख्यमंत्री विशेष वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक, सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, भाजप शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, प्राचार्य डॉक्टर श्रीमंत राठोड, माजी सहाय्यक आयुक्त तथा सेवा फाउंडेशनचे संस्थापक प्रकाश राठोड आदींसह शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विशेष प्रावीण्य प्राप्त केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि करिअर मार्गदर्शन मेळाव्यात शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर रामेश्वर नाईक यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना संबोधित करताना विद्यार्थ्यांनी आपल्या प्रयत्नात सातत्य ठेवले तर यश हमखास मिळेल असे प्रतिपादन केले. तर विद्यार्थ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून यशाचे शिखर गाठले पाहिजे, यश तुमच्या हातात आहे असे मोलाचे मार्गदर्शन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी स्वतःचे अनुभव व्यक्त करत विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. दरम्यान भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी शिक्षणाचे कास धरून आदर्श विद्यार्थी व्हा असे मार्गदर्शन केले. आयोजक प्रकाश राठोड यांनी जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर आपण ठरवलेले ध्येय गाठू शकतो असे सांगून उत्तम भारतीय नागरिक होता येईल का याचा देखील विचार करायला हवा असे मत व्यक्त केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेवा फाउंडेशनचे प्रवक्ते मिथुन राठोड यांनी केले. यावेळी शहर प्रमुख शिवसेना सचिन चव्हाण, माजी नगरसेविका अश्विनी चव्हाण, माजी नगरसेविका शैलजा राठोड, माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, भाजप सदस्य संपदा जोशी, ज्येष्ठ नेते राम तडवळकर, भाजपचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अनिल चव्हाण, दैनिक तरुण भारतचे नितीन कवठेकर, राष्ट्रीय बंजारा परिषदेचे श्रीमंत चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादाराव गायकवाड यांच्यासह विद्यार्थी, पालक आणि परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.